कोरपावली या गावात अज्ञात चोरट्याने दुचाकी चोरीचा प्रयत्न केला. मात्र घराच्या बाहेरून थेट गावातील जिल्हा परिषद शाळेच्या आवारापर्यंत त्याने दुचाकी ओढून नेली, पण त्याच्याकडून या दुचाकीचा लॉक उघडला नाही, म्हणून संतापात या चोरट्याने दुचाकीची तोडफोड करून नुकसान केले. हा प्रकार शनिवारी दुपारी दोन वाजता उघडकीस आला. सकाळपासून घराच्या बाहेर दुचाकी नव्हती. सर्वत्र शोध घेत असताना जिल्हा परिषद शाळेत शनिवार दिनांक सोळा march रोजी दुपारी दोन वाजता ही दुचाकी मिळून आली आहे. कोरपावली या गावात माजी police पाटील स्वर्गीय गोपाळ पाटील यांच्या घराच्या समोर सुनील पाटील यांनी आपली दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस ए डी त्रेपन्न सहासष्ट ही लावली होती. सदर दुचाकी शनिवारी सकाळी घराबाहेर नव्हती, तेव्हा पाटील कुटुंबाकडून सर्वत्र या दुचाकीचा शोध घेण्यात आला. तेव्हा दुपारी दोन वाजेच्या सुमारास दुचाकी जिल्हा परिषदच्या शाळेच्या आवारात मिळून आली. सदर अज्ञात चोरट्याने दुचाकी चोरीचा प्रयत्न करीत दुचाकी घराबाहेरून थेट जिल्हा परिषद शाळेच्या आवारापर्यंत ओढून नेली असावी व दुचाकीचा लॉकच उघडला नाही, म्हणून संतापात अज्ञात चोरट्याने या दुचाकीची तोडफोड करून नुकसान केले आहे आणि दुचाकी तिथेच सोडून तो पसार झाला आहे. तेव्हा अशा प्रकारे ग्रामीण भागात चोरटे सक्रिय असल्याचे दिसून येत असून सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. तेव्हा याबाबत yawal पोलिसात तक्रार देण्यात आली आहे व yawal पोलिसांनी रात्रीची गस्त सुरू करावी अशी मागणी होत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.